ही कर्म असतात आणि कर्म एक दिवशी रिटर्न येतात. राधाकृष्ण विखेंनी पहिल्यांदा शरद पवारांवरती इतकी सडकून टीका केली असं पवारांच्या पक्षाकडे ना कार्यकर्ते आहेत, ना पदाधिकारी आहेत आणि ना निवडणूक लढवण्यासाठीचे उमेदवार, म्हणून ते अजित पवारांच्या पक्षासोबत युती करा असं म्हणत असावेत, असं राधाकृष्ण विखेंनी केलेलं स्टेटमेंट आणि त्यावरती रोहित पवारांपासून शरद पवारांपासून सुप्रिया सुळेपर्यंत व्यक्त झालेले वेगवेगळे मतं, या सगळ्या सगळ्या भूमिकांमध्ये प्रश्न असा तयार होतोय की नेहमी शरद पवार हे संभ्रम निर्माण करणारी राजकीय परिस्थिती तयार करतात. ज्या पुतण्याने आपल्याकडून पक्षचिन्ह काढून घेतले त्याच्या विरोधात आपण लोकसभा लढलोत, विधानसभा लढलोत आणि ते लढत असताना आपण पक्ष नेतृत्वाला कुठल्याही प्रकारचं टार्गेट केलेलं नाही आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार खासदार यांना आपण टार्गेट करत बसलो. यातूनच पवारांचा घरातील घरोबा दिसून आलं आणि त्यामुळे आजच्या डेटला शरद पवार की अजित पवार या दोघांमध्ये लोकांना कुणाही विषयी सहानुभूती वाटत नाही. जी सहानुभूती काही प्रमाणावरती उद्धव ठाकरेंबाबत आजही टिकून आहे ती पवारांच्या पक्षाबाबत आज नाही आहे, कारण हीच की तयार केलेला संभ्रम. शरद पवारांनी निवडणुका झाल्यानंतर सुप्रिया सुळेंनी ठरवावं की तिला केंद्रामध्ये सत्तेत बसायचं की विरोधी वाकावर बसायचं, हे केलेलं स्टेटमेंट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप सोडून कोणाही सोबत युती केलेली मला चालेल असं शरद पवारांनी केलेलं विधान ज्या चर्चांमधून ऐकायला आलं, या सगळ्या गोष्टी सांगतायत की शरद पवार कोणत्याही गोष्टीवर स्टेबल नाहीयेत. ज्यावेळी उद्धव ठाकरेंना त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि एकनाथ शिंदेंच्या विरोधात पूर्णतः लाट तयार झाली होती आणि शिंदेंना ज्यावेळी मुख्यमंत्री केलं गेलं त्यावेळी सर्वात अगोदर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री झाल्याच्या शुभेच्छा, हार, बुके नेण्यासाठी शरद पवार पुढे सरसावले होते. तिथेही लोक म्हटले होते की ज्या ठाकरेंचा पक्षचिन्ह सगळं काढून घेतलं गेलंय त्या शरद पवारांनी ठाकरेंबाबत सहानुभूती न ठेवता लगेचच शिंदेंसोबतची जवळ एकता वाढवण्याचा प्रयत्न केला. याच्याच विरुद्ध गोष्ट घडली होती ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळी मात्र शरद पवार देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून शुभेच्छा देण्यासाठी हार गुच्छे घेऊन गेले नाही. शरद पवार नेहमी संभ्रम अवस्थेत खेळलेत, तीच ती खेळी शरद पवारांकडून रिपीट होत गेली आहे. आणि ही बरीचशी कारणं अशी आहेत की आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी गिणतीत नाहीये. अजित पवारांचे आमदार तरी काही प्रमाणावरती ताकद लावतायत, पण शरद पवारांच्या पक्षाकडे आपण एखाद्या नगरपरिषदेवर सत्ता मिळवली तर त्या सत्तेच्या बदल्यात निधी कुठून देणार, पाठपुरावा निधीसाठी कोण करणार, प्रश्न कसे सोडवले जाणार, या कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नाहीये. आणि या सगळ्या गोष्टी आपण पवारांचा पक्ष संपतोय म्हणून त्यांची लाट ओसरली असं म्हणत नाही. आपण असं म्हणतोय की राजकीय खेळी तीच तीच रिपीट करायची, वारंवार राजकारणामध्ये संभ्रम निर्माण होईल अशा परिस्थिती तयार करायच्या आणि ते परिस्थिती तयार झाल्यानंतर त्यावरती होणाऱ्या टीकाटिप्पणीसुद्धा बघाव्याच लागणार. राधाकृष्ण विखेंनी जो मुद्दा शरद पवारांबाबत छेडला ते विखेसुद्धा काँग्रेसमधूनच इकडे आलेले आहेत, पण या सगळ्या गोष्टींमध्ये ते त्यांचं अस्तित्व टिकून आहेत हे विसरता येणार नाही.
मेन मुद्दा असा सध्याच्या घडीला राज्याच्या राजकारणात चर्चेला जातोय तो म्हणजे शरद पवार पुढच्या काही दिवसांमध्येच अजित पवारांसोबत आपली सत्ता स्थापन करू शकतात. जर पक्ष फुटतच असेल, आपल्या मुलीला पुढचं राजकीय भवितव्य काही दिसतच नसेल, रोहित पवार तर तसेही काकांसोबत जाण्यासाठी तत्पर आहेत, एका पायावर ते उभं आहेत. जर आपल्या परिवाराचा भविष्य जर संपताना दिसत असेल तर शरद पवार कधी अजित पवारांसोबत जातील? आता हे म्हणण्यासाठी काही असं नाही की एखादा अंदाजपंची टोल आहे, कारण शरद पवारांनी आधीच स्टेटमेंट केलेलं आहे की सुप्रिया सुळेने ठरवावं की सत्तेत बसायचं की विरोधी वाकावर. ते शरद पवार आजही अजित पवारांच्या विरोधात बोलत नाहीयेत. ते शरद पवार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सांगतात भाजप सोडून कुणाशीही युती करा. ते शरद पवार उद्याच्या राजकीय परिस्थितीनुसार सगळं काही मिसरून शिंदेंसोबत अजित पवारांसोबत जाऊ शकतात. त्यामुळे विखेंनी जे गोल वर्तुळ त्यांच्या भोवती आखले की आत्ता यांच्याकडे काहीच राहिलेलं नाहीये आणि हे कर्म एक जे कर्म रिटर्न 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 फिरताना दिसतायत, ती चर्चा तशीही लोकांमध्ये ऐकायला मिळते. त्या पाहण्यासारख्या भूमिका बऱ्याच आहेत की पवार तीच ती खेळी रिपीट करतील का? नगर परिषदेमध्ये एखादी तरी नगर परिषद पवारांच्या हाती लागेल का? कारण परिस्थिती सध्याची अशी आहे की ठाकरे, पवार, काँग्रेस, राज ठाकरे विखुरलेले आहेत. ठाकरेंचं तरी कमीत कमी मुंबईमध्ये वजन दिसून येतंय, पण इतर ठिकाणी उमेदवार नाहीयेत. अनेक जण स्वतंत्र आपल्या आपल्या आघाड्या समित्या स्थापन करतायत. ज्या बाळासाहेब थोरातांचं कौतुक राज ठाकरे हे राज्याच्या लेवलवर करतायत की 40 वर्षांपासून न पडलेला व्यक्ती लाखांच्या मताने कसा पडतो, त्या राज ठाकरेंना सुद्धा ही माहिती कळणं गरजेचं आहे की बाळासाहेब थोरात सुद्धा संगमनेरमधील नगर परिषद पंजावर लढत नाहीयेत. वेगळीच आघाडी, वेगळीच समिती, वेगळंच चिन्ह घेऊन जी आहे ती संगमनेरची नगर परिषद लढण्याची वेळ थोरात आणि तांबेवर आली. आणि तेच राज ठाकरेंनी माहिती जाणं गरजेचं आहे की जे म्हटले होते बाळासाहेब थोरात पडू शकत नाही, मतदारांचा घोळ झाला होता, पण इथे ते पंजाच घेत नाहीयेत. म्हणजे जिथे पक्ष आणि चिन्ह सोडून निवडणुका लढायची वेळ येते त्या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये आत्ताच्या नगरपरिषदांमध्ये ठाकरे पवार यांचं अस्तित्व काय राहणार? मान्य निवडणुकांचा घोळ, मान्य मतदारांचा घोळ, मान्य EVMवरती संशय, पण हातातही काहीच उरलेलं नाहीये. आता जे मेन मेन नेते होते त्यांनीच त्यांच्या तलवारी सोडून टाकल्यात. पण हे सगळं घडले जर मतदार याद्यांमध्ये घोळ झालेच असतील तर हे फक्त 5 वर्षांमध्ये घडलेलं नाहीये. बाळासाहेब थोरात एका व्यासपीठावर मान्य करतात की मी सुज्ञ होतो, मी कुठल्याही प्रकारे मतदारांमध्ये बोगस मतदार ॲड होऊ दिले नाही. तेच बाळासाहेब थोरात संगमनेरमध्ये बोलताना मात्र म्हणतात की बोगस मतदारांचा आपल्याला फटका बसला, 9 ते 9,500 बोगस मतदार होते. बदललेली भाषा आहे. आता ह्या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये एकच बेनिफिट जो आहे तो महाविकास आघाडीला होऊ शकतो, तो म्हणजे महायुतीतील अँटी इन्कम्बंट्सचा बसलेला फटका.
त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. आत्ताच्या घडीला अजित पवारांचा पक्ष, शिंदेंचा पक्ष, भाजपचा पक्ष स्वतंत्र लढतोय. तीन पक्षाचे बऱ्याच ठिकाणी तीन नगराध्यक्षपदाचे उमेदवार, अनेकांचे कार्यकर्ते फुटलेत, अनेकांचे जाहीर केलेले उमेदवार फुटलेत. या सगळ्या फाडाफुडीत किंवा फुटाफुटीचा फायदा हा मात्र महाविकास आघाडीला होऊ शकतो. तेवढ्याच एक बॅकअपचा चान्स जो आहे तो मला आत्ताच्या घडीला दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांनी आपली भूमिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जाहीर करणं गरजेचं होतं? सगळं काही कार्यकर्त्यांच्या भरोशावर सोडल्यानंतर जर वरून पक्षाचं नेतृत्व सोबत नसेल तर कार्यकर्ते खाली कशा पद्धतीचं युद्ध लढणार आहेत, जर यांना सेनापतीच नाहीयेत तर? व्यक्त व्हा या गोष्टींवरती. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.